नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, भारतीय शेती क्षेत्राच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आज देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या जीवनात आशादायी बदल घडत आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेत आत्तापर्यंत अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांपर्यंत आपली मदतीची हात पोहोचली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा आहे. योजनेची उद्दिष्टे आणि लाभ. या योजनेअंतर्गत प्रत्येक शे पात्र शेतकऱ्यांना लाभार्थी सहा हजार रुपये तीन समान हप्त्यांमध्ये दिले जातात. प्रत्येक हप्त्याची रक्कम दोन हजार रुपये असते. सुरुवातीपासून आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्ते मिळाले असून त्यांना एकूण छत्तीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य प्राप्त झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी एकोणावीसव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. योजनेची प्रगती आणि व्यक्ती व्याप्ती. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार या योजने या योजनेवर आत्तापर्यंत तीन पॉईंट शेहेचाळीस लाख कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अठराव्या हप्त्यांमध्ये सुमारे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे विकसित भारत संकल्प यात्रा अभियानाद्वारे अतिरिक्त एक कोटी शेतकरी या योजनेशी जोडले गेले आहेत. नवीन नोंदणी प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. जून दोन हजार चोवीसपासून चोवीस लाखाहून अधिक नवीन पात्र शेतकऱ्यांना या योजनेत सामावून घेण्यात आले आहे. नवीन नोंदणीसाठी फार्मर I D अनिवार्य करण्यात आले आहे. फार्मर I डीमुळे शेतकऱ्यांच्या अनावर जीवन असल्याची खातरचना होते, ज्यामुळे नोंदणी प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शक झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेचे सामाजिक आर्थिक प्रभाव. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि शेती खर्चासाठी नियमित आर्थिक मदत मिळत आहे. याशिवाय थेट लाभ हस्तार हस्तांतरण डी बी टीद्वारे पद्धतीमुळे माध्यमांची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, आणि संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक झाली आहे. योजनेचे भविष्य आणि अपेक्षा. सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेने शेतकऱ्यांच्या जीवनामानात जीवनमानात सकारात्मक बदल घडवून आणला आहे. पुढील काळात अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत योजनेचे फायदे पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विशेष म्हणजे छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यावर भर दिला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मात्र या योजनेसुमारे काही आव्हानेही आहेत. अनेक शेतकऱ्यांकडे आवश्यक कागदपत्रे नसणे, डिडि डिजिटल साक्षरतेचा अभाव आणि बँक खात्याशी संबंधित समस्या अशा अडचणी येत आहेत. या समस्या सोडविण्यासाठी सरकार विविध पातळ्यांवर प्रयत्न करत आहे. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. योजनेचे निदर्शन लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ब्लॅड सेटिंग आणि ई के वाय सी अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, याशिवाय बँक खात्याची समिती अचूक असणे आणि आधार कार्डशी जोडणी करणे महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केवळ आर्थिक मदतीची योजना असून ती शेतकऱ्यांच्या सामाजिक आर्थिक सक्षम करण्याचे सक्षम करण्याचे एक प्रभावी मा माध्यमातून ठरली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाची हमी मिळा मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या आर्थिक समस्यांवर हातभार लागला आहे. भविष्यात या योजनेचा विस्तार आणि सुधार सुधारणेद्वारे अधिक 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 शेतकऱ्यांपर्यंत फायदे पोहोचण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, योजनेची यशस्वीता हे भारतीय कृषी क्षेत्राच्या विकासाचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अशा योजनेची अंमलबजावणी आणि त्यात सातत्याने होणाऱ्या सुधारणा हे भारताच्या कृषी क्षेत्राच्या प्रगतीचे द्योतक आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम होऊन होऊ असून त्यांच्या जीवना जीवनमानात गुंतवणूक सुधारणा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.